ATV न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
देशाच्या मूळ संस्कृतीचे रक्षणकर्ते जमलेत एकाच ठिकाणी. हॅलो, मी चार चराग आणि मी मराठीतून महाराष्ट्र दाखवतोय. आतापर्यंत मला गडचिरोली जिल्ह्यातील गोंड व माडिया गोंड यांच्या संस्कृतीचे वेगवेगळे अनुभव आले होते, पण नागपूर येथे भगवान बिरसा मुंडा कला संगम यांच्यातर्फे भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्ताने आयोजित निरनिराळ्या कार्यक्रमांमध्ये मला महाराष्ट्रातील कधीच न बघितलेल्या, अनुभवलेल्या आदिवासी संस्कृतीची ओळख झाली. कोकणातील पालघर जिल्ह्यातील वारली हिंदुका ठाकर, नाशिक जिल्ह्यातील कोकणा ठाकर व महादेव कोळी, नंदुरबार व धुळे जिल्ह्यातील भिल्ल व कोकणी, अमरावती जिल्ह्यातील कोरतू, यवतमाळ जिल्ह्यातील कोलम, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर व नांदेड जिल्ह्यातील गोंड, माडिया गोंड
मन्नेरवारलू
अशा विविध जमातीच्या मंडळीशी इथे माझी भेट झाली. पिढ्यानपिढ्या जपून ठेवलेल्या ज्येष्ठ आदिवासींचा औरा तेथील तरुण स्वाभिमानाने जपत होते. प्रत्येक वयोगटातील आदिवासी व्यक्ती आपल्या समाजाचे सादरीकरण एकदम थाटात करत होते. कलात्मक वेशभूषा, रेखीव शृंगार व उत्साहाने भरलेले लोकनृत्य हे बघून मी थक्क झालो. बुहाडा, ढेमसा, गावभांनी, मोरगा, ढोल पावरी, कांबड अशी अनेक नृत्य इथे बघायला मिळाली. आपल्या जिल्ह्यातील आदिवासी समाज किती मानाने स्वतःची संस्कृती जपत आहेत, या गोष्टींची 100% खात्री इथे मला पटली. हा फक्त कार्यक्रम नव्हता, हा महाराष्ट्राच्या